मालेगाव तालुक्यातलं डोंगराले गाव आणि तिथे घडलेली एक थरकाप उडवणारी आणि संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ करून टाकणारी, अंगाला काटे आणणारी घटना. तीन वर्षांची हो, फक्त तीन वर्षांची एक चिमुकली, आईच्या खुशीतल्या गोजीरवाण्या हस्याने घराला प्रकाश देणारी, पण एका विकृत निर्लज्ज राक्षसाने तिचं बालपणच नाही तर तिचं आयुष्यच पायाखाली तुडवलं. त्या हरामखोराने त्या चिमुकलीवर बलात्कार केला आणि तिच्या छोट्या तोंडावर उगारलेल्या दगडाने तिचा शेवटचा श्वासही संपवला. त्या निष्पाप लेकरानं कोणती चूक केली होती? अशा राक्षसांना शिक्षा नाही पाहिजे, त्यांना अशा वेदना द्यावी की दुसरा कुणीही मुलीकडे वाईट नजरेनं पाहायची हिंमत करणार नाही. देवा, त्या निरागस जीवाला स्वर्गात जागा दे आणि समाजाला असा धक्का दे की पुढचं लेकरू सुरक्षित राहावं.
निश्चितपणे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल.